लोकनिर्माण विभागाच्या अधिकाऱ्यांवर संतापलेल्या महिलांनी बेळगाव जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील रस्त्यावरील गतिरोधक हटवून आपला रोष व्यक्त केला आता काही दिवसातच बेळगावचे हिवाळी अधिवेशन सुरू होणार आहे लोकनिर्माण विभागाचे अधिकारी खराब रस्त्यांवर तात्पुरती डागडुजी करण्याचे काम सुरू करतात मात्र चुकीच्या पद्धतीने बनवलेल्या गतिरोधकांना काढून टाकण्याऐवजी अर्धवट दुरुस्ती केलेल्या हम्सचीच डागडुजी केली जाते असा आरोप करत ಕನ್ನಡ ಕಾರ್ಯಕರ್ತ ಕಸ್ತೂರಿ ಬಾವಿ ಯಾ ರೋಷ್ ವ್ಯಕ್ತ ಕಿಲ್ಲ ರೋಡ್ ಮಾಡ್ತಾರೆ ದಿವಾಡರ ಈಗ ಎಲ್ಲ ಕಿತ್ತ ಗಾಡಿಗಳು ಒಂದ್ ಗಾಡಿ ಬಂದ್ರ ಇಲ್ಲೇ ಬಂದ್ರೆ ಜಂಪ್ ಆಗಿ ಇಲ್ಲೇ ಸಾಕು ಯಾವ್ದೋ ಆಗಲಿ ಯಾರೋ ಒಂದ್ ಬೈಕ್ ನಂಬರ್ ಹೆಣ್ಮಕ್ಳಾಗ್ಲಿ ಈಗ ಬಂದ್ರ ಅಂದ್ರೆ ಯಾರೋ ಚೆನ್ನಾಗಿ